दिलदार आमदार, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आमदार संजय गायकवाड गेले धावून. मुख्यमंत्री सहायता निधीत पंचवीस लाखांचा कर्तव्य निधी. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड त्यांच्या दिलदारपणासाठी प्रसिद्ध आहे. संकटग्रस्तांसाठी धावून जाण्यात ते नेहमी पुढे असतात. सध्या संपूर्ण महाराष्ट्र व शेतकरी अतिवृष्टीने संकटात सापडले असताना आमदार गायकवाड शेतकऱ्यांसाठी धावून गेले आहेत. प्रत्यक्ष बांधावर जाऊन आमदार गायकवाड यांनी पाहणी केलीच, मात्र केवळ कोरडी सांत्वना न देता आमदार गायकवाड यांनी मुख्यमंत्री सहायता निधीत पंचवीस लाखांचा कर्तव्य निधी दिला आहे. आज तीस सप्टेंबरला एका पत्रकार परिषदेत आमदार गायकवाड यांनी याबद्दलची घोषणा केली. स्वतःचे दोन प्लॉट विकून आमदार गायकवाड यांनी ही रक्कम दिली आहे. अस्मानी संकटामुळे संपूर्ण देश आणि देशातील शेतकरी हतबल आहे. घरादाराची राख रांगोळी झाली, जनावरे गेली, घरात पाणी घुसले. आपल्या डोळ्यासमोर शेतकरी उद्ध्वस्त होत असताना समाज घटकांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. डॉक्टर, वकील, प्राध्यापक, इंजिनियर, विविध कंपन्या यांनी समोर आले पाहिजे, असे आमदार गायकवाड यावेळी म्हणाले. शेतकरी टिकला पाहिजे, जगाला पाहिजे, यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे, असेही आवाहन आमदार गायकवाड यांनी केले. विशेष म्हणजे बुलढाणा शहरातील सर्वे नंबर चौवेचाळीसमधील स्वतःचे दोन प्लॉट विकून त्यांनी इसार पावती करून आमदार गायकवाड यांनी पंचवीस लाख रुपयांचा कर्तव्य निधी दिला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.